अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 18 जुलै अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन. शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणाऱ्या थोर समाजसुधारक lokshahir साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो आणि माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करतो. मित्र हो, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित, कष्टकरी, उपेक्षितांच्या तळहातावर तरलेली आहे, असे क्रांतिकारक विचार देणारे साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे. केवळ 1.5 दिवसाच्या शाळेत जाऊन तब्बल 35 कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, वगनाट्य, लावणी यांची निर्मिती करणारे अण्णाभाऊ अजोड आहेत. अण्णाभाऊंची लेखणी म्हणजे वंचितांसाठीची जाणीव होती. त्यांनी आपली लेखणी कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसासारखी वापरली नाही, तर शोषितांची व्यथा मांडणारी तलवार म्हणून वापरली. ते लिहितात, नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. तसेच आपण नैराश्य झटकून संघर्षाला तयार राहिले पाहिजे. अण्णाभाऊंचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथला. हा महान साहित्यरत्न 1920 साली त्या काळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या मांग समाजात जन्मला. लहानपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती. म्हणूनच 1942 सालच्या चले जाव चळवळीत सहभागी झाल्याने ब्रिटिश सरकारने अण्णाभाऊंना पकडण्याचे वॉरंट काढले होते. त्यांना जगण्यासाठी प्रत्येक दिवशी संघर्ष करावा लागला. 10-11 वर्ष वयातच रोजंदारीसाठी त्यांना आई वडिलांसोबत मुंबईला यावे लागले. कोणत्याही कामाला कमी न लेखता त्यांनी खाणकामगार, गिरणी कामगार अशी पडेल ती कामे केली. परंतु आपल्यातल्या शाहिराला कधीही मरू दिले नाही. मुंबईमध्येच lokshahir म्हणून त्यांचा नाव लौकिक झाला. अण्णाभाऊ साठे यांच्या तडफदार लेखणीने आणि बुलंद आवाजाने संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आकाशच पेटवून दिले. त्यांचा Mazi maina गावाकडे राहिली हा पोवाडा विशेष गाजला. आपल्या रशिया प्रवासाच्या अनुभवांवर आधारित माझा रशियाचा प्रवास हे पुस्तक त्यांनी लिहिले. त्यांच्या मनावर कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रभाव होता. मित्रहो, संपत्ती आणि कीर्ती यांच्या मागे कधीही न धावलेला हा महान साहित्यिक शेवटपर्यंत अतिशय साधेपणाने जगला. 18 जुलै 1969 रोजी मुंबई येथे त्यांचे निधन झाले. परंतु आपल्या साहित्यातून अण्णाभाऊ अमर आहेत. साहित्य हे केवळ मनोरंजनासाठी नसून परिवर्तनासाठी असते, हाच संदेश आपल्याला अण्णाभाऊ यांच्या जीवनातून मिळतो. महाराष्ट्राच्या या महान सुपुत्राला माझे शतशः नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.